जो आमच्या चरणांशी येतो त्याचं रक्षण होताच.
सेवेकरीच होतो. त्या बोलल्या की तुम्ही स्वामींची सेवा एकदा करून बघा. आता एवढं सर्व तुम्ही केलं आहे, पण एकदा स्वामींची सेवा करून बघा आणि केंद्रात जात जा, आरतीला जात जा, दरवेळेस आरतीला जात जा, केंद्रामध्ये जात जा, नक्कीच तुम्हाला काहीतरी फरक पडेल. मी सांगते म्हणून तरी तुम्ही करा. एवढं कळकळून त्यांनी सांगितल्यावर ताई मठामध्ये जायला लागल्या. मठामध्ये गेल्यावर ताईंनी सांगितलं, तिथे प्रश्न उत्तराच्या वेळेस तिथे ताईंनी प्रश्न मांडला की मला बाळ होत नाही, आज 18 वर्ष झालेलं आहे, मला काही सेवा असेल तर द्या म्हणून. तेव्हा तिथल्या दादांनी त्यांचा मठ, आपल्या मठाचं नाव वगैरे नाही सांगितले त्यांनी, पण तिथल्या दादांनी त्यांना खरंच खूप होऊ शका, कारण जे 18 वर्षात घडलं नाही ते फक्त केंद्रात गेल्यामुळे 8 महिन्यामध्ये महाराजांची कृपा त्यांच्यावर झाली. तेव्हापासून ताई म्हणतात की मी स्वामींना जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तो स्वामी सेवा बंद करणारच नाही आहे. आणि मला मुलगी झाली, मी तिलासुद्धा स्वामी सेवेमध्ये आणणार, तिला पण बोलणार की स्वामी सेवा कर म्हणून. अशा प्रकारे ताईचा हा खूप सुंदर अनुभव होता. जे 18 वर्ष शक्य नाही झाले ते महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये गेल्यामुळे व त्यांनी खरंच.